कराडसारख्या मानसिकता असलेल्या माणसाचा हा निषेध आहे. एखाद्या माणसाची किती निर्घृणपणे हत्या करावी आणि ही सगळी हत्या ही माणुसकीला काळीमा फासणार आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा संतभूमींचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये जर अशा गोष्टी होत असेल तर ह्या निषेधार्थ आहे. त्यामुळे आज युवा सेनेच्या वतीने इथे निषेध करण्यात आलेला आहे आणि त्या इथे फक्त शिर्डीतच नव्हे तर पूर्ण राज्यभर युवा सेनेच्या वतीने ह्या अमानुष कृत्य करणाऱ्या आणि अशा निषेधार्थ गोष्टी करणाऱ्या कृतीला आळा घालण्यासाठी आणि त्या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी राज्यभरात युवा सेनेचं आंदोलन करण्यात आहे आणि निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
मात्र धनंजय मुंडे हे महायुतीचे पदाधिकारी आहेत किंवा मंत्री आहेत, त्यांचा राजीनामा घेण्यात आला आहे, मात्र महायुतीकडनंच निषेध करण्यात आला.
हे कुठल्याही पक्षाच्या लोकांना टार्गेट करून हे आंदोलन नाही, याची सगळ्यांनी पहिल्यांदा नोंद घ्या. ह्या कृत्याचा निषेध आहे. हे जे काही कृत्य महाराष्ट्राने अवघ्या महाराष्ट्राने 3 महिन्यात बघितलं, ह्या कृत्याचा निषेध आहे. हे कुठल्या व्यक्तीला पक्षाला टार्गेट करून नाही, ह्या वृत्तीला ठेचायला लावून ह्या व्यक्तीच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.